लय स्वतःला शहाणी समजतेस ग. अगं कर दी ऑर्डर, पण मला वाईट तू करती माझ्या ईर्ष्यू हे नाही वाटत ग. ईर्ष्यू करून खा, पण मी ज्यावेळेस करत होती ना त्यावेळेस तू माझी फजिती घेतली, तेच वाईट वाटतंय मला. मला बाकी काय नाही. आज पत्र बी मी आता एकटीनं केलं ना, आता एकटीनं कराय काय मला हे आहे. अगं टेस्ट टेस्ट असते शेवटी, ज्याचं चांगलं लागेल ते घेईल माणूस, हाय का नाही? ज्याचं चांगलं लागेल ते घेईल. आणि मला माझ्या कष्टावर, माझ्या प्रामाणिकपणावर मला विश्वास आहे. हा, मी कधी कुणाचं छालाबाड करून कधी घेतलं नाही. हो, माझं चांगलंच आहे आणि घ्याच. एक वेळेस सगळ्यांनी ऑर्डर करा. अगोदर जी माझी पहिली ऑर्डर आता 1.5-1.75 वर्ष होत आली. मी आता मसाल्याचा बिझनेस करते. या 1.75 वर्ष किंवा 2 वर्ष झाली तर असतील किंवा होत आली असतील. आता मी बिझनेस करते आणि ज्यांनी माझा पहिला ऑर्डर घेतलेला आहे त्या, म्हणजे मी जी ऑर्डर घेते त्यांची नावं फिट करते. आणि ज्यांनी पहिला ऑर्डर घेतले त्यांच्या मला डबल टिबल जर महिन्याला मला 1-1 किलोची ऑर्डर येते. तुझ्या करण्यानं मला काय फरक पडणार आहे? काय फरक पडणार नाही मला तुझ्या करण्यानं. ज्याला तुझं आवडेल ती घेईल, ज्याला पुन्हा तुझं नाही आवडेल ती माझ्याकडे येईल. आणि त्यांना मी आलो का म्हणणार नाही, तिच्याकडे गेलता आणि माझ्याकडे का आला. शेवटी माणसं चव बघते ती, ज्याचं चांगलं लागेल त्याचं घेते तीच. अगं माझं आता तिखट किती किलो गेलं ठिकं भरून, आणि आता अजून मला 30 किलोची ऑर्डर पेंडिंग आहे. आज करेल मी 20 किलोचं, उद्या 10 किलोचं करेल, मला काही नाही. माझी ग्राहक अशी आहे ती समजून घेते ती मला. कष्ट करते, प्रामाणिक करते, घरगुती चांगलं चुलीवरचं भाजलेलं देते आणि सगळं मी खमंग मसाला भाजते. त्यामुळं मला तुझ्यावर जळायचा काय संबंध नाही. तू फक्त एवढंच की तू माझ्यावर जळलीस ग, तू जळलीस माझ्यावर, मी तुझ्यावर जळत नाही. जळली म्हणून तर जळ कुठे. आणि माझ्या विरोधात तुला वाटत असेल मी हिच्या विरोधात केलं आणि हिचा बिझनेस खाली डबऱ्यात डासळ. अगं असं कधीच होत नाही. अगं अजून 7-8 जण तयार कर, हा मला काय त्याचा फरक पडत नाही. तू तयार कर अजून 7-8 जण बिझनेस करा म्हणून, मला काय सुद्धा फरक पडणार नाही. आणि शेवटी टेस्ट असती, क्वालिटी असती. मी अशी करेल, मी आता एक कांदा चिरील दुपार पतूर, दुपारनं संध्याकाळ पतूर भाजील, संध्याकाळ रासार कुठून आणील, उद्या येळभर अर्धने पॅक करेल. आम्ही आज पतूर अशीच करत आली की. आणि आता का पण भिऊ तू हा याच्या आधी मला कधी मदत केलीस? आ अगं काय तुमचं नाटकन काय हिन. त्यामुळं माझा दीर बाया वर जित्राबा ते बेंदला होती तेव्हा तर दिरानं माझ्या किती माझं मला एवढं मन जिंकायचा प्रयत्न केला. पण मा तुम्हाला लय लोड होतोय ना फोन उचलायचा ऑर्डरच्या, आम्ही उचलतो म्हणून बाबाजीने फोन उचललं. त्याचा आधी माहिती काढून घेतली, कसं कसं फोनवर काय काय सांगायला लागतं, काय काय नाही. हा पत्ता पाठवा, ऍड्रेस पाठवा, फोन पेला पेमेंट पाठवा, गुगल पे. आणि स्वतःच एकाच मोबाईलला फोन पे होतं बरं का त्यावेळेस. आता फोन पे आणि गुगल पे दोन्ही पण एकाच नंबरला करून घेतलंय आमच्यासारखं. आणि आता ऑर्डर त्याच्यावर करा म्हणून सांगताय.
अहो तुमची नाटकं काय, वरडत आहे काय, आरडत आहे काय, माझी ईर्ष्या काय, पण मी तुझ्या ईर्ष्यू चालू केलं. अगं माझ्या ईर्ष्यू कशाला करतीस चालू? तुझ्या कष्टानं कर खा तू, माझी ईर्ष्या करायला जाऊ नकोस बाया तू. आणि तू जरी माझी ईर्ष्या केली दोन रोज पळशील पळशील आणि पुन्हा खाली दमून बसशील पाय दुखलं म्हणून. मला कशा अगं तुझं ढांग चांगलं मला ठाव आहे. हा करशील आता रातभर. अगं रातभर नाही येळभर मला 4 तास 2 तास कधी तू मदत केली नाही. आता रात चाल करतीयस, दार लावून कांदा चिरतीयस. हा नवरा पाल काढू लागतोय अजून. वैशिष्ट्य बघ की नवऱ्याला कधी जनावराशिवाय दुसरं काम झालं नाही, पण हिचा नवरा आज पालं काढू लागायला लागला कांद्याचं. माझ्या नवऱ्याला नाही बरं का जमलं कधी. आला एक दिवशी माझा नवरा पालं काढू लागला, आलं डोळ्याला पाणी, माझा नवरा शाप थांबला नाही ह्याच्यापाशी. नवऱ्यालाच माहिती आहे कष्ट कोण करतं. सगळं मसाल्या मागं माझं एकटीचं कष्ट आहे, मी करते. बोंबला काय बोंबलायचं, दार लावून बोंबालते ती, अजून सकट बोंबालते ती. हा बोंबलं त्यांच्या बोंबाल्याने मला काय फरक पडत नाही. आणि शर्ट इकायची, शर्ट इकायची, शर्ट माझ्याच कुणापाशी लांब गेली बघा की तुम्ही. माझ्या आज्यापाशी गेली म्हणले तुमच्याकडे व्यापाऱ्याचा नंबर आहे ते द्या. माझ्या आज्यापाशी जाऊन वगैरे आबापाशी व्यापाऱ्याचा नंबर. हा आणि वगैरे आबा म्हणतात हाय की निलेशकडे नंबर. आव यांनी वगैरे आबा नंबर घेऊन व्यापाऱ्याला फोन लावला आणि त्या व्यापाऱ्याला काय सांगते ती, तुमचं घर ठावा नाही हनुमान सरगर म्हणल्या, तर पुन्हा सांगते ती निलेश सरगरच्या घरी या. आमचं नाव कशाला सांगता तुम्ही निलेश सरगरच्या? आ तुमची तुमची ओळख सांगा की हनुमान सरगरच्या घरी या, का तर ओळखत नाही ती कोण. निलेश सरगर म्हणल्या हा असं सांगा की निलेश सरगरच्या घरी आम्ही करतो किती आलेले तत्न म्हणते ती. अहो ह्यासाठी करावं लागतं मग राहून, ह्यावारिक ज्ञान लागतं. हा ह्याच्या आधी अंग काढून घेतलं समध्या गोष्टीतनं. आता कसं 17 ठिकाणी पळ पळ अशी झाली नसती ना तुमची, पळ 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 पळ. माझं कष्ट आहे वा याच्या पाठीमागे आणि मला काय कमी पडणार नाही. उलट तुम्ही चालू केलं मला फायदा झाला, मला ऑर्डर यायला लागल्या उलट जास्त. हा जास्त ऑर्डरी मला यायला लागल्या. मला कशाला तुम्ही हे करताय? माझ्या ईर्ष्यानं आल्या धान आल्या पाचन मोठं मोठं बोलायचं आणि दावा ना तुम्ही साक्षात मसाला केला तुम्ही, पहिल्यांदा मसाला केला ना तुम्ही, दाखवला का व्हिडिओवर तुम्ही दाखवला का? रासार मसाला कुटताय काढताय काय करताय तुमचं तुम्हालाच माहिती. हॅलो थोड्या वेळानं करते, 5 मिनिटात. हा मला काय करायचं ते तुम्ही करा.
मला काय सा फरक पडणार नाही. आता पूजी काय कर नाही, हनुमान सरगर काय कर, मला काय फरक पडत नाही. अय पूजे, आणि तुला एक माझं सांग नाही, तू माझी कापी करायला जाऊ नकोस हो. तुझ्या स्वतःच्या हिमतीवर कर, तुला काय करायचं ती. आ मी दाखवती माझ्या पिशव्या भरलेल्या ही म्हणून तू तशी माझी कापी करायला जाऊ नकोस. अगं मसाला केलेला जाऊ तू, मी मसाला केलेला बाजलेलं चुलीवर सगळ्यांनी दाखवलं म्हणून माझी खात्री पटली. आ खात्री पटली माझी, कारण मी कधीच खोटा काळा बाजार करत नाही आणि आपल्याला येत नाही. जेवढं आपल्या कष्टाने होत आहे ना. हा 4 रोज पेंडिंग, आता आम्हाला जरा कामात आहे, ऑर्डरी मोर्चा पेंडिंग आहे त्या, जरा तुम्हाला 4 रोज लेट होईल. तर माझे ग्राहक पण असे आहे की पूनम ताई तुम्हाला लेट होऊ द्या पण आम्हाला तुमचाच मसाला पाहिजे, कारण टेस्टी असतोय, तुम्ही घरगुती बनवता. आणि राहिला विषय, काही जणांना माझ्या करण्यावर शंका पण येते त्या, काय या ईर्षीवालीनं चालू केलंय की माझ्या भोवताली आता चालू केलंय ना, त्यामुळे शंका येते त्या माझ्या करण्यावर की आपण देवा धर्माला कसा मसाला वापरायचा आणि काय करायचं. अहो मी तुम्हाला अगोदर पण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलंय, आपल्याकडून भरपूर लोक शाकाहारी लोक नेते ती देवाला, सवासणी जत्रा खेत्राला भरपूर लोक नेते ती, आणि आपल्या घरातच आपल्याला तसं चालत नाही. तुम्हाला काय सांगते, आपल्या घरातच आपल्याला तसं चालत नाही. काही जणांनी मासिक पाळीवर माझ्या तक्रारी करतेली, बरोबर. अहो विषय चालू तर असार मोठ्याने घरात बोलते ती नवरा बायको तर, आ मोठ्याने घरात माझं नाव घेऊ घेऊ बोलते ती, आता दार लावून बोलताय मग बरं येऊन बोला ना मोठ्याने बोलताय तर. हा अरे मी कशी आहे मी कसं आहे मला माहिती आहे, दुसरं घेणाऱ्याला पाप लागत नाही, जी करून निघते ना त्याला पाप लागतं. ती माझ्या सासून मला चांगली शिकवण दिली आहे, मला तुम्ही सांगायची शिकवायची गरज नाही. हो रोजच्या जेवणात मला आम्ही कसं करतो कसं नाही ते आमच्या जीवाला माहिती आहे, तुम्हाला कशाला सांगायचं. आणि तिला काही नवीन सांगायची गोष्ट घरात घरात आहे त्यामुळं काही बाहेरच्या गाड्याला सांगायची अशी काही संबंध नाही त्याचा. आता ही पर्सनल गोष्टी यात व्हिडिओमध्ये सांगायच्या गोष्टी नाही त्या, पण ही अशी आणते ते तरी म्हणून नाही ती व्हिडिओमध्ये नाही ती बोलली ह्याबद्दल, पण दारा लावून घरात बोंबालते ती नवरा बायको, माझ्या नावानं खळं मिऱ्या वाटते ती व, बाकी काय नाही. एवढं प्रामाणिक करून आपण हे करून अशी आपल्यावर बोट उचलली का नाही कुठं मनाला खटाकतं. आणि एवढं शिकवून करून, अहो आणि सुरुवातीला मी मसाला चालू केला ना त्यावेळेस वाढत होती ही जाऊ माझ्या संग वाढ होती व त्यावेळेस नाही काय कांदा चिरू लागायची, लसूण सोलू लागायची, करू लागायची त्यावेळेस. पण तिला लय नाही थोडी माझी टीक माहित आहे. अगं तुला टीक माहित असली तरी हातानं करण्यात आणि नुसतं बघून करण्यात त्यात फरक लय असतो, लय असतो फरक. आ तुझ्या नशिबानं जमलंच तुला माझ्यासारखं, बाय तुझं नशीब तुझ्या संग बलवंत, माझं नशीब कुचक माझ्या संग, मला काय फरक पडत नाही. हा तू मताची फरक पडल. हा आणि माझं अगं पुनमे अगं पुनमे करून बुंबलायचे माझ्या नावाने तुला खडं फोडायची काय गरज नाही. हो खडं फोडायची काय गरज नाही.